मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 16 ऑक्टोंबर वार गुरुवार रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध अशा नायगाव बैल बाजारमध्ये. बघून घ्या मित्रांनो, भरपूर प्रमाणात आज या ठिकाणी जनावर आलेले आहेत. चला तर मित्रांनो, आज 16 ऑक्टोंबरचा जाणून घेऊया नायगावचा लाईव्ह बाजारभाव.
कोकलेगाव.
कोकलेगावचे एक हरण्या एक तांबड्या कलरमध्ये आहेत मित्रांनो, बघून घ्या. दाताला?
दोन दोन.
दोन दात दोन्ही बी.
हो.
कामाला पक्के?
हा, पक्के.
काय ठेवली किंमत?
1.5.
1,05,000 रुपये सांगायलेत. बघून घ्या मित्रांनो. मामा, फोडून नाही देता की?
हो, देते.
आल्याची अलीकडेची काय सांगायला?
कोणते याचे?
हा.
65.
याचे 65.
त्याचे याचे माझे.
अलीकडे हरण्याचे?
याचे 55.
याचे 55, पलीकड्याचे 65. जोड फोडून द्यायचं म्हणलं तर एक 55, एक 65ला.
देऊ देऊ.
हा, मोबाईल नंबर सांगा.
80 80.
80 80.
79.
79.
38.
38.
35.
35. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार?
देऊ देऊ.
दोन्ही दोन दात?
हो.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही?
कुठंच काही नाही.
काय सगळी गॅरंटी राहील. चालते, ठीक आहे. कामाला पक्के आहेत की?
पक्के हो.
बर, जोडी.
मंडलापूर.
हा, कोणतं गाव?
मंडलापूर.
मंडापूर कुठे येते?
मंडलापूर पाळा पाळा अलीकडे.
बर, वड अलीकडे. बघून घ्या, देवणीमध्ये जोड आहे वानेरी कलरमध्ये मित्रांनो, शेवर वानेरीमध्ये. मामा, दाताला कसे आहात? दोन चार. कोणता आहे ती? अलीकडा चार दात, पलीकडा दोन दात. कामाला? कामाला एक नंबर. काय किंमत ठेवली?
1.5.
1,05,000 रुपये किंमत सांगायला. बघून घ्या मित्रांनो, समोरच्या पाया गेला. मामा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही. मोबाईल नंबर सांगा.
80 80 70.
80 80 70.
27 61.
27 61. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा? चालतंय. कुठली होय जोडी आहे? चिवळी जवळ आहे पहिल्याच. काय किंमत सांगितली याची?
1.40.
1,40,000 सांगायले. बघून घ्या, 5 फुटाच्या वर हाईटमध्ये, बांगडी शिंगामध्ये आहेत जनावर, सारख्या उंचीत मापामध्ये. 1,40,000 म्हणलं. कामाला उभं राहून चालतात भया. बघून घ्या पाठीमागून. यायला जरा जवळजवळ धर की जोडीवर. हट. बघून घ्या, जोड मोठ्या मापामध्ये आहे मित्रांनो. रब्बी सीझनला चलायसारखे, गाडीला चलायसारखे हात म्हणा ऊसाच्या. मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर सांग भाऊ.
89993356. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील किमतीला. ऊसाच्या गाडीला चलतील काय? आता कारखाने चालू आले ऊसाचे, चलाय सर घ्या ऊसाच्या गाडीला पण गॅरंटी सगळी राहील बया. चालते ठीक. किमतीला कमी रमी होतील की थोडी?
रायकोटचे.
हा,
रायकोट, रायकोट.
रायकोड. काय सांगायला किंमत?
80,000.
80,000 रुपये सांगायला. हरण्या पिवळ्या कलरमध्ये जनावर हात, कपाळाला मोरे हात. मामा चार धुरत असते, तिसरी धुर आहे.
नाही, तिसरी दूर आहे मामा. पोळ्याला पाडून दिला.
कामाला पक्के, उभं राहून चालतात.
कामाला पक्के, उभा राहून हाणून घ्या.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही.
पूर्ण वापस, पूर्ण वापस.
हा, सगळी गॅरंटी. मोबाईल नंबर सांगा.
हा, 9527224074.
मोबाईल नंबर, मोबाईल नंबर. 9527
224074.
224094. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर
74.
224074. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार, कमी रमी होतील. चालते ठीक. बया वासरी, पुणेगाव वासरी ते म्हणतात ते.
वासरीचे.
काय किंमत ठेवली याची?
1,20,000.
1,20,000 रुपये सांगायलेत. बघून घ्या, एक तांबडा एक जांभळ्या कलरमध्ये. दाताला मामा
दाताला 8 दात.
दाते आलेत, पूर्ण दाताला आलेत म्हणालेत. बघून घ्या, 1,20,000 रुपये किंमत सांगायलेत. मामा उभं राहून चालतात, कामाची फुल गॅरंटी.
हो, बरोबर बरोबर.
बरं, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
काहीच नाही, काही नाही,
हा, बरं बरं. काय नाव तुमचं?
नाव रामजी सदाशिव कांदळकर.
रामजी सदाशिव कांजाळकर, गाव वासरी. मोबाईल नंबर सांगा.
976414
976414
9501.
9501. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना? हा, चालते. दिवसभर उभं राहून चालतात. चालते. कोणा गाव, कोणतं गाव म्हणल्या?
दरेगाव.
दरेगावचे. दाताला कशा?
ते सहा दात आहे, एक लावले कडदा.
बघून घ्या, काळ्या जांभळ्या तेल्या कलरमध्ये जनावर आहात मित्रांनो. दाताला आलेले आहात. कामाला उभं राहून चालणार मामा? हा, कामाची फुल गॅरंटी. बर बर. गाव दरेगाव, नायगावमध्येच आहे काय? मुदखेड तालुक्याच्या दरेगावचे होत. बघून घ्या पाठीमागून जनावर. काय किंमत ठेवली भया? 1,50,000. अरे बापरे, जनावरांच्या मानानं लई झाली किंमत मग. हा, चालते. सांगा, सांगण्याबद्दल काय कमी रमी होतील की? मोबाईल नंबर सांगा.
73 69 99 39 39
77 69 99 99 39
39 90.
हा 90. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते. दोन्ही जुटा आले दाताला. कामाचे पक्के.
जोडी
दौडची आहे. डौर डौर डौर.
डौर. काय किंमत सांगितली?
1.40.
1.30 म्हणल्या घेऊ आताच.
हा, 1.30.
1,30,000 रुपये म्हणाले. मोठ्या मापामध्ये जनावर आहात.
हो, 1.30, 1.30 साहेब.
कधी आले दाताला?
दाताला जुळले साहेब.
उसाच्या गाडीला चलायसारखे हात म्हणा गे.
ऊसाची गाडीला चालते साहेब, टायराची बंडी ओढते.
टायराचे बरोबर उभं करा.
टायराची बंडीला लावून देते.
मोठ्या मापामध्ये आहेत मित्रांनो, 5-5.5 फूट हाईटमध्ये जनावर राहत आहे.
हा, बघा साहेब.
1,30,000 रुपये सांगायले किंमत. देवणी शेवरमध्ये हात जनावर आहे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगायला आहे ना हो साहेब.
हाय म्हणलं की मोबाईल नंबर.
अरे हाय, मोबाईल आहे हो साहेब, सांगायला आहे ना.
आता कसं करावं मग?
बघा साहेब, तुम्ही हे काढायला येत.
तसं नाही, त्याच्या याच्यावर लावा,
साहेब, नंबर मारा हो तुमचे. माझ्या नंबर तुमचे मारून माझे नंबर द्या.
तुमच्या याच्यावर मारून सांगा मला.
तुमचे मारा आधी, मारून द्या.
मामा किमतीला कमी रमी होतील की?
होते लय.
हा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
होते होते. माऱ्या बाच्या घुऱ्या झुल्या मध्ये साहेब.
बरं बरं. कोणतं गाव?
डौर.
डौर म्हणल्या. कुठे येते?
हा, या बेलूर तालुका.
बिलोली तालुक्यातले होत. मोठ्या मापामध्ये जनावर हात बघून घ्या.
टायराची बंडी वळायचे साहेब.
हो हो, टायर गाडीला चलायसारखे जनावर हात बघून घ्या मित्रांनो, खात्री द्यायलेत.
हा, बिलकुल बिलकुल बिलकुल.
नेलते का कवा टायर गाडीला?
हा, नेले ते.
किती टनापर्यंत वळलेत बस?
ये तुम्ही माल घातले तेवढं टन वरती.
बर बर, 3 3.5 4 टनापर्यंत वळते.
हा हा, 3.5 4.
भया नंबर सांगा याचा.
सांगा हो साहेब.
7499
74 99
85 83 56.
85 83 56. मामा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
बिलकुल बिलकुल का साहेब, कमी होते.
चालते.
पिंपरी.
चिल पिंपरीची होय. दाताला कशी आहात?
दाताला चार चार आहे.
तांबड्या पिवळ्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो, चार चार दातामध्ये. काय किंमत ठेवली भाई?
1.35.
1,35,000 रुपये मापक किंमत सांगायलेत, बघून घ्या. त्याला तरी अलीकडे घ्या, नाही याला तर पलीकडे घ्या. जोडावर बांधा की लई दूर दूर बांधल्या. मोठ्या मापामध्ये जोड आहे मित्रांनो, दाताला चार दात हात. हां, त्याला धरा तसंच, मी पाठीमागून दाखवतो. जवळ करा. लहान मोठा आहे काय जरा? कोणता आहे मोठा? हे फोडून देता की? कलरला दोन्ही झाले तर अलग अलग धंडाला जरासं फोडून देणार मामा. बरं बरं. काय किंमत सांगितली? 1.30 म्हणल्या. बरं बरं. फोडून द्यायचं म्हणल्यावर त्याचे काय सांगायला गोऱ्याचे? त्याचे काय सांगता या एकाचे? हां, 70,000 रुपये सांगायलेत, बघून घ्या मित्रांनो. पलीकडा फोडून देऊत म्हणालेत. मोबाईल नंबर सांगा.
9359 1042 52.
9359 10 42 52. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो देऊ, हो देऊ.
कोणतं चिलपिपरी म्हणलं आहे?
हा, चिलपिंपरी.
कुठे येते?
माटीपासून 1
येळी माहिती आहे का? येळी, येळीच्या पुढे.
बरं बरं, चालते. मुखेड तालुका आहे ते काय?
नाही नाही, मुदखेड.
मुदखेडमध्ये ते एकही फोडून देणार, पाया गेला बघून घ्या मित्रांनो, चांगले हात जनावर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते. कामाचे पक्के, माऱ्या भऱ्या माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही.
पाचशे लावून घ्यावं. नाही, काहीच नाही.
चालते, ठीक आहे.
नवीन माणसाला थोडं धमकावल्याने करते, देऊ ना बिऊ ना.
कोणतं ते करते जरासं.
ते उगाच थोडं मान आली ती.
बरं बरं, हाल दे सांगितलं म्हणजे बरं झाले. मामा कोण्या गावचे होत?
ते मिळगाव.
मेळगाव कुठे येते?
सांगवी.
सांगवी मेळगाव, कुंटूर सांगवी. बरं बरं, बघून घ्या. एक कपाळाला चंद्र आहे, एक काही चंद्र नाही पण उंचीला समान असलेले तांबड्या पिवळ्या कलरमध्ये जनावर आहात मित्रांनो, बघून घ्या. मामा दाताला कशा दे?
दोन.
दोन्ही दोन दोन दात. गरीब आहात, शांत दिसालेत.
हो, सांग.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही, काही नाही.
ते काहीच नाही, ते काहीच.
कामाला पक्के, उभं राहून चलत नसतील, उभं राहून चालतात.
हो, उभं राहून. पकराला.
बरं बरं, शेतकरीत ना मामा तुम्ही?
शेतकरी.
बरं, काय किंमत ठेवली ह्याची?
काय व्यापार नाही. त्याचे 1.5 लाख.
हा, 1.5 लाख रुपये सांगायला.
1.5 लाख.
बघून घ्या मित्रांनो, 1,50,000 रुपये किंमत सांगायला. पाठीमागून जनावर. राम राम, बघून घ्या दोन्ही बाजूला. मामा थोडी किंमत कमी रमी होईल की?
हो.
हा, मोबाईल नंबर सांगा. सांग हा तुमचा.
तुमचा आमचा द्यावा.
हे होय वरला. ह्याचा नंबर आहे मित्रांनो 7666780495. मामा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील. हा, द्या जमून मग. हा, चालते.
कळी अटकळी.
आटकळी कुठे येते?
हा, हे टाकळी अटकळी इथं देगलूर रोड.
बर बर, किती महिने वय आहे त्याचं?
हा,
पुढच्या महिन्यामध्ये 14 तारखेला वरीस होते पुढच्या महिन्यात.
14 तारखेला वरीस होते.
एक वर्ष होणार जवळ आलंय. बघून घ्या मित्रांनो. काय सांगितली किंमत भया?
घरात की आता काय 15-20 दिवस इकडे तिकडे.
किंमत काय सांगितली?
किंमत मालकाला.
65.
65,000 रुपये सांगायले. बघून घ्या, अवदतमध्ये गोर आहे, एक वर्ष वयाचा. पुढे लागवणीला चलाय सर काय गोर आहे, एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये लाल कंधारमध्ये गोर आहे. बघून घ्या मित्रांनो दोन्ही बाजूला. किती हात गोरे?
हा, हे एक आहे आता, हे एक आणि हे एक.
दुसरे हात काय दोन? बर बर, सांगा मोबाईल नंबर तुमचा.
9823 649641.
9823 649641. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला त्याची किंमत कमी होईल की?
तर काहीतरी होईल आता आल्यावर.
चला पलीकडे गोऱ्याकडे चला. कमी रमी करणार की मामा? नाही.
आता करू दादा मामा घ्यायला आल्यावर काय.
बर, याचे काय सांगायला?
हा, त्याचे 55.
याचे 55,000 सांगायला.
हो
किंमत जास्त व्हायली मामा ह्याला जरा.
बघा की मामा, तुम्ही सांगलं म्हणजे का तुम्ही घेतल्याच का असं?
नाही, आपलं घेण्याचं नाही, चॅनलला टाकालो, तुमच्या लक्षात येणार.
हो हो हो
चले असं एक समोर
हा हा हा, अच्छा अच्छा. ए हे ना तुम्ही सोड संभा कुठं आहे?
मोबाईल
ये, ये, मालक काय आपलं एकच आहे गावातला आहो मी.
तुमचं एकच आहे मोबाईल नंबर? हां, मोबाईल नंबर सांग बाय.
हा, मोबाईल नंबर सांगतो तुझा.
माझं 763651.
9325. 7636.
51.
किंमत जास्त व्हायली, जरा जमून द्या. इकायचं असेल तर घरी ठेवायचे.
ऐकायचं आहे पाटील, ऐकायचं नाही ते बाजारात ते काय.
काय सांगायला? काय सांगायले?
हा.
काय सांगायले?
50 सांगू ते.
50 ह्याचे लय होता तो मामा, बच्चा वासरू आहे.
हां. काय वासराची किंमत केल्या पाटील, उगा काय बोलल्या.
काहीतरी काहीतरी अजून घ्यायला आलं तर कमी होईल.
कमी होईल का?
हो, होईल.
चालते, ठीक आहे. वाडी कुठे ते? उमरीच्या खालून. दाताला दाताला कशा आहात? बघून घ्या, जांभळ्या पांढऱ्या कलरमध्ये सहा दातमध्ये जोड आहे मित्रांनो. उंचीला मापाला सारख्या, जवळ करा की एकमेकाला दोनला. दोन कलरमध्ये जोड आहे नायगाव बाजारचा. बघून घ्या मित्रांनो. हा ना जोडीवर मामा कामाला पक्के. काय किंमत ठेवली? 1,90,000 रुपये सांगाले. बघून घ्या, दोन कलरमध्ये जनावर हात, काळ्या भांड्या, काळा भांडा आणि जांभळा भांडा. कामाला पक्के मग, माऱ्या बशा झुल्या घोऱ्या पूर्ण गॅरंटी. मोबाईल नंबर सांगा. या अलीकडे या. मोबाईल नंबर सांगा.
7498.
7498.
1230.
1230.
41.
41. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार, कमी रमी होतील. ही जोडी मग बोर जुनी, उमरीमध्ये.
बोर जुने.
बर, काय किंमत ठेवली याची? 1,20,000 रुपये सांगायले. दाताला कशात?
दाताला सहा.
सहा दात. शेतकरी ना मामा?
हो, शेत.
कामाचे पक्के.
कामाचे लावून घ्यायचे.
बघून घ्या, जांभळा कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. थोडा उंचीमध्ये फरक आहे काय मामा?
थोडा आहे, लहान मोठा.
लहान मोठा आहे. अलीकडं थोडा लहान आहे. याला हाना की तिकडे, या इकडे या. त्याला तर इकडे हाना, नाही तर याला तर तिकडे हाना. हा, जोडीवर धरा बरोबर. हा, बस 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 बस. 1.20 म्हणल्या काय मामा?
एक मिनिट.
हे अलीकडं फोडून मागितलं ते देता की? हे अलीकडेच काय सांगाले? 70,000 एकट्याचे. मग पलीकडे जे होईल ते होईल किंमत. मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर.
Mobile number 90 90.
90 90.
90 90 73.
73.
30.
30.
90.
90.
80 80 घ्यायचं, 80 80.
सांगा, डबल सांगा.
80 80.
80 80.
73.
73.
30.
30.
90.
90. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की मामा? हा, कमी रमी होतील.
हो, देऊन टाकू.
1,20,000 रुपये सांगाले. जांभळा कलरमध्ये जोड आहे, कमी रमी करून देऊत म्हणाले.
बरे, कामाला लावून पैसे द्या.
मामा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
काय बी नाही, असलं तर वापस, महिन्याला वापस.
सगळे बर बर, गॅरंटी सगळी राहील. चालते चालते. हा.